मंत्री छगन भुजबळ साहेब आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहेत. भुजबळ साहेब, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार नमस्कार.
हा सरसकटचा जी आर नाही तर पुराव्यांचा जी आर आहे असाच मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. तर जे काही मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जो जी आर काढला गेला त्यावर तुमची नाराजी आहे का?
माझी नाराजी कोणा मंत्र्यांवर नाही आहे. माझी नाराजी तो जो जी आर काढला त्याच्यामध्ये वाक्य आणि शब्द जे आहेत त्याच्यावर माझी नाराजी आहे. कारण हैदराबाद गॅझेट ठीक आहे, त्याच्यामध्ये जे कुणबी मराठा कुणबी जे काय आहेत ते मान्यच आहे ना. ते संपल्यानंतर मग ते जर नसेल तर पुढे असं म्हटलं त्यांनी की मराठा व्यक्तीस जर कुणबी सर्टिफिकेट हवी असेल तर खालील प्रोसिजर आहे ती, हे खालील प्रमाणे जायचं. अरे मराठा समाजाला तुम्हाला कसं काय म्हणता येईल? तुम्ही असं म्हटलं असतं की कुणबी किंवा नोंद आहे परंतु त्याच्याकडे सर्टिफिकेट नाही तर ते असं करा, तुम्ही मराठा समाजच करा असं कसं म्हणता येईल? तर हे अतिशय मला असं वाटतं चुकीचं आहे आणि हा पॅन्डोरा बॉक्स उघडलेला आहे. पूर्वी इथे एकोणीस पूर्वी दोन हजार एकोणीस महाराष्ट्रामध्ये मराठांचे निघाले, चांगले निघाले मोर्चे मोठे, गुजरातमध्ये पाटीदाराला निघाले, पुढे तिकडे गुजर, राजस्थान पुढे तिकडे आणखीन जाट. आणि मग ही सगळं हा सगळं सुरू झाल्यानंतर मागण्या मग मोदी साहेबांनी काय केलं, एक ई डब्ल्यू एस काढला आणि त्याच्यामध्ये उद्देशिकामध्ये सरळ म्हटलेलं आहे की जे समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय, पण सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत, म्हणून ते आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही ह्या पन्नास टक्क्याच्या आत, म्हणून त्यांच्यासाठी हा ई डब्ल्यू एसचा हा फॉर्म्युला आपण काढलेला आणि कायदा करतो आहोत. आणि त्याप्रमाणे मग गुजरातपासून सगळीकडेची वरती सगळी आंदोलनं थांबली, परत महाराष्ट्रात आंदोलन चालू. आता त्याच्यानंतर सुद्धा दहा टक्के आणखीन मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. आता असं असताना त्यांचं म्हणणं असं आहे जरांगेचं की आम्हाला ओबीसी मधूनच द्या. अरे ओबीसी मधून कसं देणार? जे कुणबी आहेत त्यांना द्यायला हरकत नाही का? आणि आज असं आहे ना की काही जरी झालं काय तर हे खरं म्हणजे बी जे पी प्रणितच सरकार आहे ना, आणि बी जे पीचे सगळे नेते म्हणतात की ओबीसी आमचा डी एन ए आहे, हे सगळे म्हणतात, बरोबर की नाही?
आता ते त्यांनी ध्यानात ठेवायला पाहिजे की त्यांच्या डी एन एला धक्का लागता कामा नये, हे त्यांनी सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. पण ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. मी मात्र हा विचार करतो आहे की मी आज गप्प बसेल, आज तिथे देवेंद्र फडणवीस आहेत म्हणून ते म्हणते की धक्का लागणार. धक्का कसा लागत नाही? एखाद्या तुमच्या घरामध्ये इथे आता ऑफिसमध्ये दहा माणसं बसू शकतात, त्याच्यामध्ये तुम्ही दहा माणसं आणखी घुसवले का तर खुर्चीवरून भांडणं होणारच, जागेवरून भांडणं होणारच, अडचण होणारच. धक्का कसा? धक्का आपोआप लागतोच, काढायची आवश्यकता नाही. माणसं जास्त घुसवली की धक्का लागला. पण मग माझं म्हणणं असं आहे की हे जर तुम्ही असं जर केलं तर आज तुम्ही आम्ही आहोत, ठीक आहे, काहीतरी कदाचित मार्ग काढू, पण हे जे दस्तावेज जो म्हणेल डॉक्युमेंट ते वर्षानुवर्षे तसंच चालेल आणि पॅन्डोरा बॉक्स उघडा होईल की कोणी ओबीसीमध्ये येऊ शकतो या मार्गाने, अशा मार्गाने. आणि हे जर झालं तसं तर माझा पुढचं आणखी दृश्य दिस माझ्यासमोर उभं राहतं की मग गुजरातपासून पुढे परत सगळ्या देशभरमध्ये ते म्हणते आम्हाला पण द्या ना मग तसंच, आम्हाला पण तसंच. तर हे सगळं जे आहे, म्हणून मला जे आहे मला ते शब्द जे आहे त्याच्यावर मराठा समाजाला आरक्षण द्यायला माझा विरोध नाही, तो दहा टक्के दिला आहे, ई डब्ल्यू एसमध्ये नको आणखीन पाहिजे तोही दिला, काही कुणबी आहेत तेही मी मान्य केलं, पण जे आता कुणबी नाहीत त्यांच्यासाठी जर तुम्ही हे जर करत असाल तर मग काय सगळ्या हिंदुस्थानमध्ये मग ते वारं पसरणार आहे. याची काळजी आहे या सगळ्यांनी तुम्ही आम्ही घेतली पाहिजे. मला असं वाटतं की याच्यामध्ये आता एक त्याची स्पष्टता आली पाहिजे. मग ती कुठून येईल आता स्पष्टता? तर एखादा निर्णय, एखादा कायदा, एखादा नियम जर चुकीचा आहे आणि असं आपल्याला वाटलं की तो अस्पष्ट आहे तर आपण काय करतो, शेवटी हायकोर्टाकडे मागतो आपण. राष्ट्रपतीसुद्धा सुप्रीम कोर्टात म्हणतात की सांगा काय करायला पाहिजे. तसं आम्ही आता मागतो त्यांच्याकडे की बाबा हे काय आहे तुम्ही सांगा आम्हाला. मग त्याच्यामध्ये काहीतरी ते रायडर टाकतील, काही चेंजेस करतील, काहीतरी सरकारला सांगतील, अशी आम्हाला अपेक्षा आहे.
म्हणजे तुम्ही कोर्टात जाणार आहात?
जाणार, कोर्टात जाणार, नक्की जाणार, काही केलं तरी जाणार.
अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की हा सरसकटचा नाही तर पुराव्यांचा जी आर आहे.
असं आहे ना की आपण बोलतो तो भाग वेगळा आहे, पण त्या पत्रकामध्ये लिहिलेले जे शब्द, वाक्यरचना ती महत्त्वाची आहे. त्याचं क्लॅरिफिकेशन आम्ही कोर्टातून घेऊ ना. हे काय याचा अर्थ?
पात्र मराठा व्यक्तीस द्यावा असा पहिला जी आर त्यांच्या हातात दिला स्टेजवर. त्याने सांगितलं हा पात्र शब्द काढून टाका आणि दुसरा जी आर घेऊन ये. आणि एक तासामध्ये दुसरा जी आर आणला, पात्र शब्द काढून टाकला, फक्त मराठा व्यक्तीस देण्यासाठी खालची प्रोसिजर आहे. अरे हे आता सगळं टी व्हीवर आहे, सगळीकडे उपलब्ध आहे सगळी माहिती.
पण मग हा जी आर करताना तुम्हाला विश्वासात नाही घेतलं?
कुठलाही असं जी आर वगैरे, विशेषतः अशा प्रकारचे जी आर हे मंत्रिमंडळासमोर पूर्णपणे यायला पाहिजे, नंबर एक, असं माझं मत आहे. कुठली एखादी समिती आहे, मराठा समिती आहे, मराठा मंत्री, पण त्यांच्या शाळेची फी आहे, त्यांचे वसतिगृह आहे, त्यांना आणखीन काय मदत पाहिजे त्या संदर्भात. पण आरक्षणाच्या बाबतीमध्ये असे निर्णय घेण्याची त्यांना मुभा तर तुम्ही जर दिली, बरं ते दिलं तर त्यांनी निदान मग हरकती मागवायला पाहिजेत ना, सूचना मागवायला पाहिजे. काहीही माहिती नाही आम्हाला. म्हणून ज्या वेळेला हातात मिळाला आम्हाला त्यावेळेला आम्ही शॉक झालो की याच्यात गडबडी आहे. आणि मग सगळ्यांना चर्चेला सुरू झालं आमच्यामध्ये की हे हानिकारक आहे, आपल्यालाच नाही देशभरामध्ये अनेक प्रश्न याच्यातून निर्माण होणार आहे.
पण उपसमितीने घेतलेला हा निर्णय हा मुख्यमंत्र्यांना माहिती होता, मग तो इतर मंत्र्यांना किंवा तुम्हाला माहिती नव्हता हा निर्णय?
मला माहिती नव्हता, स्पष्ट सांगतो ना की त्यात त्या उपसमितीचे लोक आणि मुख्यमंत्री यांच्या पलीकडे आणखी कोणाला माहिती असेल, उपमुख्यमंत्री मला माहीत नाही. पण एक लक्षात घ्या, त्यावेळची मुंबईतली परिस्थिती अशी निर्माण झाली होती, एक स्फोटक परिस्थितीमध्ये तो हा निर्णय घेण्यात आला असं मी म्हटलं तर चूक ठरणार नाही. कारण एकी एकीकडे जे आहे हजारो लोक तिथे उतरलेले, रस्ते बंद झालेले, कोर्टवरून ताशेरे ओढताय, पोलिसांना सांगतायत की खाली करा, खाली करा. आणि अशा वेळेला जर पोलिसांनी काही पोलिसी कारवाई केली आणि त्याच्यामधून जर प्रकरण आणखी वाढलं आणि विचित्र परिस्थिती निर्माण झाली तर परत आणखी सरकारवर ठपका. आणि म्हणून त्या एका दबावापोटी घाईघाईमध्ये हे सगळे निर्णय झाले असं मला तरी वाटतं. बरं ते कसे असतील, पण माझं म्हणणं असं आहे की आम्हाला आता यातून या जे काही परिपत्रक आहे की जे आर आहे त्याच्यामध्ये स्पष्टता आणण्यासाठी आम्हाला कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही.
अ, कॅबिनेट बैठकीमध्ये तुम्ही आज गेला नाही, तुमची नाराजी होती. संजय राऊत असं म्हणतात की तुमची यावरची मुख्यमंत्र्यांवरची ही नाराजी आहे, म्हणजे तुमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही.
त्यांना मला सांगायचं आहे की ह्या सरकारमध्ये आहे त्या सरकारचे जे अधुरी जे आहे वरती दिल्लीतले ते आहेत मोदी साहेब. आणि पहिल्यांदाच या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आज आम्ही पस्तीस वर्ष मागणी करतोय. मागणी ही की जात गणना करा, आणि पहिल्यांदाच मोदी साहेबांनी जात गणना ओबीसीची मान्य केलेली आहे. हा आम्हाला ठीक आहे, हा एक निर्णय असेल हा याच्यामध्ये आम्ही चेंज करू, पण आणखीन पुढचं मोठं जे काही आम्हाला साध्य करून घ्यायचं आहे ते जर आम्हाला जर मोदी साहेबांकडून साध्य होत आहे तर आम्ही त्यांना का त्यांच्यापासून अधिक दूर जाण्याची काय आवश्यकता आहे? हे तर आम्ही दुरुस्त करून घेऊ.
पण या सगळ्या निर्णयामुळे स- मराठा समाज आणि ओबीसी समाज दोघांमध्ये सुद्धा कन्फ्युजन आहे.
आहेच मुळे असणार आहे.
नाही, म्हणजे मराठ्यांना असं वाटतं की यामधून आम्हाला काही फायदा होणार नाही आणि ओबीसीना असं वाटतं की कदाचित ते आमच्यामध्ये येतील.
याचा दुरुपयोग निश्चितपणे होऊ शकतो. आज तो फायदा वाटत नसेल पण पुढे आणखी त्याचे गैरफायदा होणारच नाही, कोणी उठवणार नाही असं सांगता येत नाही.
हैदराबाद गॅझेटमध्ये फक्त नोंदणी आहे, म्हणजे आकडेवारी आहे. तुम्हाला जर कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर तुम्हाला वंशावळ द्यावी लागेल, त्यामध्ये तुम्हाला ते दाखवावं लागेल की कुणबी असं. तर शेवटी शिंदे समिती जे काम करत होती तेच हैदराबाद गॅझेटने होणार आहे. सरसकट तर मराठा,
ते झालं, त्याच्या पुढे आता त्यांनी सांगितलं ना, हा पण ज्यांची नोंद नाही तिकडे, आता नोंदीच्या पलीकडे गेले म्हणजे ते गॅझेटियरच्या पुढे गेले, ते गॅझेटियर बाजूला राहिलं. आता त्या गॅझेटियरच्या वेगळं आता त्यांनी सांगितलं, मग मराठा व्यक्ती जर तिथे नोंद नाही पण तुम्हाला हवं असेल तर हे करा. तर बघा तो जी आर बघा,
तुम्हाला असं वाटतं मराठ्यांना आधीच ईडब्ल्यू एसचं आरक्षण होतं, म्हणजे दहा टक्के आरक्षण त्यांना आहे, ओपन पण आहे, तरीही त्यांना ओबीसी मध्ये यायचे.
ओपन पण आहे.
तुम्हाला असं वाटतं की हा फक्त राजकीय फायदा घेण्यासाठी आहे?
एक तर राजकीय फायदा घेण्यासाठी असू शकतो किंवा ज्या मागणी करतात त्यांना समजतच नाही की हे काय आहे आणि त्याचे फायदे तोटे काय आहे ते. थोडक्यात सांगायचं की मराठा आरक्षण आता आपण त्यांना दिलेलंच आहे, त्याच्यामध्ये मेडिकलचं ॲडमिशन त्याचा कट ऑफ खाली आहे आणि ओबीसीचा कट ऑफ हा फार वरती आहे. आता ते मराठा समाजाचे नेतेच म्हणतात, अरे इथे जे आहेत आम्हाला ॲडमिशन मिळते, तिथे ॲडमिशन मिळणं कठीण झालेलं आहे, कारण तिथला कट ऑफ ओबीसीमध्ये मोठा गेला. हा तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत ना वेगवेगळ्या, त्याच्यामुळे तो कट ऑफ वरती गेला आणि इथे जो आहे तो कट ऑफ काय, त्यांचा फायदा काय होतच नाही आहे. आणि सरकारनं सांगितलं की दहा टक्के जो ते हे जे आहे तुमचं ओ मराठा आरक्षण नाही, आपलं ई डब्ल्यू एस, त्याच्या अगोदर त्या ई डब्ल्यू एसमध्ये फक्त मराठा आठ आहेत, दहामध्ये आठ म्हणजे ऐंशी टक्के, मग ते पण होतंच. आता आणखीन जे आहे हे मराठामध्ये तर हंड्रेड पर्सेंट दहा टक्केच्या दहा टक्के तुम्हाला आहे. अरे आणि तुम्ही आमच्या स-, आता सतरा टक्के आमच्याकडे शिल्लक आहे व्ही एन टी वगैरे सोडून, आणि त्याच्यामध्ये तुम्ही येऊन बसणार, काय तुम्हाला मिळणार? हे जे आता आपण सांगितलं ना मेडिकलचं उदाहरण, ते
तुम्ही म्हणता जात बदलता येत नाही किंवा कुठल्या दुसऱ्या जातीमध्ये.
मला सांगा ना, कोणाला जात बदलता, धर्म बदलता येतो, जात बदलता येतो, मला सांगा कोण मानतं? कोण मानेल का, मानतं का? नाही मानित ना आपण, कोणी किती काय सांगितलं तरी.
तुमची लढाई दोन पातळ्यांवर असेल, म्हणजे एक सरकारमध्ये पण आणि दुसरी कोर्टामध्ये पण.
माझी मागणी जी आहे, सरकारनं जे केलं ते घाईघाईत केलं किंवा दबावाखाली केलं आणि त्याचा उद्या जो आहे फार मोठा गैरफायदा होणार आहे, देशातील इतर ठिकाणी तर कदाचित त्याचे परिणाम होतील, म्हणून कोर्टातून त्याला स्पष्टता यावी यासाठी मला कोर्टात जायचं आहे. मग कोर्ट सांगेल त्याच्या, कारण इतर आपण काय चर्चा करतो कोर्टामध्ये त्याचं पूर्णपणे विश्लेषण केलं जातं, त्या शब्दा शब्दांचं त्याचे अर्थ लावले जातात, मागचे हायकोर्टाचे निर्णय काय आहे, सुप्रीम कोर्टाचे निर्णय काय, त्याचा बोध घेतला जातो आणि त्याप्रमाणे काय दुरुस्त असेल तर स्वच्छ केले जातात.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात.